Sharad Pawar Ajit Pawar यांना आणखी एक मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. रामराजे नाईक निंबाळकर Sharad Pawar पक्षामध्ये जाण्याची शक्यता आहे, तर त्यांच्यासोबत दीपक चव्हाणही Sharad Pawar पक्षात प्रवेश करू शकतात. Ajit Pawar यांनी नुकतंच दीपक चव्हाण यांना फलटणची उमेदवारी जाहीर केली होती. रामराजे नाईक निंबाळकरांनी कार्यकर्त्यांसमोर चर्चा केली असून ते लवकरच निर्णय घेऊ शकतात आणि घड्याळ सोडून हाती तुतारी घेऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळते. त्यानंतर बघूया पुढची एक ब्रेकिंग बातमी. आमदार सुनील शेळके यांनी अजित पवारांसमोरच मंचावर इच्छुक उमेदवारांना इशारा दिलाय. विधानसभा लढण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी मावळवासियांवर दहशत निर्माण केली तर लक्षात ठेवावं असं म्हणत शेळकेंनी प्रत्येक जण मरायलाच आलेला आहे असा इशारा दिलाय. तर आज सुनीलची गाडी जरा जास्तच गरम होती असं म्हणत Ajit Pawar यांनी शेळकेंचे कान टोचले. आपण बघतोय Ajit Pawar यांच्या समोरच मंचावर सुनील शेळके हे संतापल्याचं पाहायला मिळालं आणि इच्छुकांना सबुरीचा सल्ला, इच्छुकांना त्यांनी इशारा दिला. त्यावेळेला Ajit Pawar यांनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला. इच्छुक उमेदवारांनी दहशत केल्यास लक्षात ठेवावं असा इशाराच सुनील शेळके यांनी Ajit Pawar समोर असतानाच मंचावर इच्छुकांना दिलेला आहे. आणि त्यानंतर Ajit Pawar यांनी जरा सबुरीनं घेण्याचा सल्ला देत सुनील शेळकेंचे कान टोचले.
मायबाप जनता प्रेमळ आहे, एखाद्यावरती जीव लावला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करते, परंतु जर कुणी दहशत केली, कुणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर सुनील शेळके या मायबाप जनतेवरचा अन्याय सहन करणार नाही. प्रत्येक जण मरायला आलेला आहे, प्रत्येक जण मरायला आलेला आहे. जर तुम्हाला दहशत करायची असेल, जर तुम्हाला दादागिरी करायची असेल तर या पठ्ठ्यावरती करा, या सुनील शेळकेला करा, मायबाप जनतेला आणि माझ्या सहकार्यांना करायचे नाही.
आज जरा आमचा सुनील जरा गाडी गरम होती, जरा सबुरीने घ्यायचं. आपल्याला सगळ्यांची गरज आहे, आपल्याला उगीच कुणाला नाराज करायचं नाही, कारण त्याच्यातनं फार काही साध्य होत नाही. एक गोष्ट खरी आहे, खूप काम केलं आणि जर कुठंतरी त्रास व्हायला लागला तर मनाला वेदना होतात, मनाला दुःख होतं.
Zee 24 taas.